श्रोते हो नमस्कार. दीपवाणी 2025च्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, MAHARASHTRA भूमीचा इतिहासातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे सातवाहनांचा काळ. MAHARASHTRA चं सुवर्णयुगच म्हणा ना. नाणी, शिक्के, साहित्य अशा विविधांगी स्रोतातून हा इतिहास आपल्यासमोर दृग्गोचर होतो. कसा तो ऐकूया या श्रुतिकेतून. लेखन : निखिलेश चित्रे. सहभाग प्रिया रश्मी पाटकर, आकाश तुषार पवार आणि आजोबा अभय धुमाळ. ऐकूया श्रुतिका वारसा.
Thank you आकाश, तू माझ्यासोबत इथे आलास, खरंच खूप बरं वाटलं. नाही तर बसला असतास लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून.
अगं thank you कसलं, माझ्या विकेंडचा तू हिस्ट्री चॅनलचा एपिसोड करून टाकलायस. खरं सांगू का, आपल्या क्लायंटच्या सिस्टम क्रॅशपेक्षा ना सातवाहन साम्राज्याविषयीची माहिती घेणं जरा मला बोरिंगच वाटतंय.
<laughs> आकाश, इतिहास हा क्रॅश झालेला डेटा नाही आहे, तो फाउंडेशन कोड आहे. आपण ज्या MAHARASHTRA त राहतो ना, त्याचा पाया सातवाहनांनी घातला. इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 250, साधारण 400 वर्ष या MAHARASHTRA वर त्यांचं राज्य होतं.
काय म्हणतेस? अगं मला तर सातवाहन हे नाव फक्त लहानपणी इतिहासातच वाचलेलं आठवतंय.
MAHARASHTRA, आंध्र, तेलंगणा सगळं दख्खनचं पठार त्यांच्या ताब्यात होतं. पैठण ही त्यांची राजधानी. याच काळात व्यापार वाढला, कला विकसित झाली आणि बौद्ध धर्मालाही राजाश्रय मिळाला.
म्हणजे ते रॉयल फॅमिली होते आणि आपण आज त्यांच्या जुन्या बिल्डिंग बघायला आलोय असंच ना? चल, आपण आधी ते आजोबा भेटणार होते ना जुन्नरला, त्यांच्याकडे जाऊया. मला भूक लागली आहे, लवकर संपवूया हे मिशन.
<laughs> चल चल चल. त्यांनी त्यांच्या घरी सातवाहनकालीन नाण्यांचा संग्रह ठेवलाय. हे आजोबा म्हणजे चालता बोलता इतिहास आहेत.
या या मुलांनो, बसा. प्रिया, तू काल फोन केला होतास म्हणून मी ही खास नाणी बाहेर काढून ठेवलेली आहेत.
नमस्कार आजोबा, हा माझा मित्र आकाश. आकाश, हे संख्ये आजोबा.
नमस्कार आजोबा.
नमस्कार बेटा.
ही बघा, ही सातवाहनांची नाणी. या नाण्यांवरून सातवाहन किती प्रगत होते याचा अंदाज येतो.
बाप रे आजोबा, हे नाणं तर 2000 वर्षांपूर्वीच आहे. हे पाहून मला असं वाटतंय की तेव्हाची इकॉनॉमी चांगली प्रगत असणार आहे. आणि हां, ही नाणी गोल दिसत नाहीये, थोडी वेड्या वाकड्या आकाराची आहेत. आणि ही कसली आहेत? चांदीची आहेत का?
अरे, त्यांची बहुतेक नाणी ही शिसं किंवा पोटीन या मिश्र धातूंची असायची. काही नाणी चांदीचीही होती. आता हे बघ, या नाण्यावर एका बाजूला राजाचा चेहरा कोरलेला दिसतोय.
अरे हो. आणि हे दुसऱ्या बाजूला काय आहे? हत्तीसारखं काहीतरी दिसतंय.
अगदी बरोबर. त्यांच्या नाण्यांवर हत्ती, सिंह, घोडा अशी प्राण्यांची चित्र असायची. किंवा आता हे बघ, हे डोंगराचं चिन्ह आणि हे उज्जैन चिन्ह, म्हणजे चार गोळे असलेला अधिकच्या खुणेचा आकार. ही त्यांची मुख्य राजचिन्ह होती.
हां, आणि आजोबा हे वर काय लिहिलं इथे?
ही आहे ब्राह्मी लिपी आणि भाषा आहे महाराष्ट्री प्राकृत. विचार कर, ही नाणी म्हणजे त्यांचं सार्वभौमत्व होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नाणी फक्त आपल्या MAHARASHTRAतच नाही तर दूरवर जिथे जिथे व्यापार चालायचा तिथे सापडलीत. हाच त्यांच्या अफाट व्यापाराचा ठोस पुरावा आहे.
अगदी बरोबर. या नाण्यांमुळेच त्यांचा थेट रोमपर्यंत व्यापार चालायचा. नाणेघाट, भोकरदन, सोपारा ही तेव्हाची मोठी व्यापारी केंद्र होती. आज MUMBAI आणि पुणे आहेत ना, अगदी तशीच. आकाश, जरा विचार कर. हे बघ, आजपासून जवळजवळ 2000 वर्षापूर्वींची गोष्ट आहे. मौर्य साम्राज्याची शक्ती कमी झाली होती आणि सगळीकडे छोटी छोटी राज्य होती. तेव्हा आपल्या याच सह्याद्रीच्या कुशीतून गोदावरीच्या काठावरून एक महापराक्रमी सत्ता उभी राहिली. राजा सिमुक यानं या सत्तेचा पाया रचला. त्यांची राजधानी होती प्रतिष्ठान, म्हणजेच आपलं आजचं पैठण. अरे, तो सातवाहन साम्राज्याचा उदय होता. आणि हे बघ, त्यांचं साम्राज्य MAHARASHTRA, आंध्र, कर्नाटक ते मध्य भारतापर्यंत पसरलं होतं. 450 वर्ष राज्य केलं त्यांनी.
आपली कल्याण, सोपारा, चौल ही बंदरं तेव्हा आंतरराष्ट्रीय व्यापाराची केंद्र होती.
वा, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे आजोबा तेव्हाही आपण ग्लोबल होतो. आपण परदेशात काय विकायचो आजोबा?
अरे, आपली मलमल, मसाले, मौल्यवान खडे आणि पोलाद तिकडे प्रचंड लोकप्रिय होते आणि त्या बदल्यात तिथून सोन्याची नाणी आणि खास प्रकारची भांडी इकडे यायची.
पण आजोबा, कल्याण सोपारा तर समुद्रकिनारी आहेत. मग हा सगळा माल राजधानी पैठणपर्यंत या सह्याद्रीच्या उंच डोंगरांमधनं कसा न्यायचा?
अरे, इथंच तर सातवाहनांचं खरं कौशल्य दिसतं. त्यासाठीच त्यांनी सह्याद्रीच्या पोटातून घाटमार्ग कोरले होते. त्यातलाच एक अतिशय महत्त्वाचा मार्ग म्हणजेच तुम्ही आज जिथं जाऊन आलात ना, तो नाणेघाट.
नाणेघाट. नाणेघाट हे नाव कसं पडलं? आता त्याचा नाण्यांशी काही संबंध होता का?
<laughs> अगदी बरोबर. हे बघ, हा त्या काळातला एक महत्त्वाचा व्यापारी महामार्ग होता, म्हणजे आजचा एक्सप्रेसवे. या घाटातून जाणाऱ्या मालावर जकात घेतली जायची. तिथे दगडात कोरलेला एक मोठा रांजण आजही आहे. त्या रांजणात ही जकात किंवा हा टोल जमा केला जायचा असं म्हणतात. राणी नागनिकेसारख्या सामर्थ्यवान स्त्रीनं तिथं शिलालेख कोरून ठेवलेले आहेत. त्यात सातवाहनांच्या पराक्रमाची आणि त्यांनी केलेल्या यज्ञांची माहिती आहे. आकाश, जरा विचार कर, किती नियोजनबद्ध आणि संघटित राज्य असेल त्यांचं.
आणि आजोबा, गौतमीपुत्र सातकर्णी तो तर खरा हिरो होता ना?
हो, अगदी बरोबर. गौतमीपुत्र सातकर्णी हा या वंशातला सर्वात महान राजा. त्यानं शक, यवन, पल्लवांचा पराभव केला आणि गेलेलं साम्राज्य परत मिळवलं. पण या सगळ्याच्या मागे एका स्त्रीचं मोठं योगदान होतं. त्याची आई गौतमी बालश्री.
आईचं योगदान म्हणजे?
हे बघ, तिनं नाशिकच्या लेण्यांमध्ये जो शिलालेख कोरला आहे ना, त्यात त्यांनी आपल्या मुलाचा उल्लेख राजा म्हणून केलाय. एका राजानं स्वतःच्या नावाआधी आईचं नाव लावणं हे त्यावेळच्या समाजाची प्रगती दाखवतं. तेव्हा स्त्रियांना खरोखर मानाचं स्थान होतं. अस्सल फेमिनिस्ट होते सातवाहन राजे.
म्हणजेच दख्खनच्या इतिहासात त्यांनी फक्त राजकीयच नाही तर सामाजिक आणि आर्थिक क्रांतीही केली होती.
खरंच एवढा मोठा इतिहास आणि आपण रोजच्या धावपळीत विसरून जातोय.
<laughs> बाळांनो, विसरू नका, इतिहास डिलीट होत नाही तर तो अपडेट होत राहतो. घ्या चहा घ्या.
अरे, तुम्ही कशाला त्रास घेतलात आजोबा?
अरे बाळांनो, त्रास कसला. मला आवडतं चहा करायला, मस्त तंद्री लागते. हल्ली ते म्हणतात ना तसं हे माझं मेडिटेशन आहे.
आजोबा, तुम्हाला सातवाहनांची कोणती गोष्ट सगळ्यात जास्त आवडते?
त्यांची उदार मनोवृत्ती. सातवाहन राजे स्वतः वैदिक धर्माचे अनुयायी होते, पण त्यांनीच MAHARASHTRAत बौद्ध धर्माला मोठा आश्रय दिला. कार्ला, भाजे, अजिंठा या सगळ्या लेण्यांच्या कामाची सुरुवात सातवाहनांच्या काळात झाली.
अगदी बरोबर. बौद्ध स्तूपासाठी आणि वास्तव्यासाठी त्यांनी अनेक देणग्या दिल्या. म्हणजे सर्व धर्म समभाव ही संकल्पना त्यांनी तेव्हा 2000 वर्षांपूर्वीच रुजवली होती.
वा, खरं सांगू ना तर ही लेणी म्हणजे फक्त दगडात कोरलेली शिल्प आहेत असा माझा समज होता, पण त्यामागचा मेसेज खूप मोठा आहे हा.
पैठणी साडी माहिती आहे ना आकाश?
हो, अगं बायका लग्नात नाही तर सणासुदीला नेसतात तीच ना.
हो, त्या पैठणीचं मूळही पैठणच्या म्हणजे प्रतिष्ठानच्या या राजघराण्यात आहे. त्यांनीच या हस्तकलेला प्रोत्साहन दिलं.
ते बघा, तिथे त्या समोरच्या शेल्फवर तो ग्रंथ दिसतोय ना, ती हाल सातवाहनानं संपादित केलेली गाहा सप्तसई म्हणजे गाथा सप्तशती. सर्वसामान्य माणसांच्या कविता एकत्र करणारा असा दुसरा राजा झाला नसेल. त्या काळातल्या सामान्य माणसांच्या जगण्याचं, त्यातल्या सुखदुःखांचं वर्णन आहे त्यात. आणि याच काळात गुणाढ्य नावाच्या पंडितानं प्राकृत भाषेत बृहत्कथा नावाचा प्रचंड मोठा कथासंग्रह लिहिला. आज तो मूळ ग्रंथ उपलब्ध नसला तरी त्यातल्या कथांचा भारतातल्याच नव्हे तर जगातल्या साहित्यावर प्रभाव पडलाय. गंमत म्हणजे याच प्राकृत भाषेतून आपली आजची लाडकी मराठी भाषा जन्माला आली.
किती इंटरेस्टिंग आहे ना हे सगळं.
म्हणूनच म्हणतो, तुमच्या मॉडर्न MAHARASHTRAचा पाया सातवाहनांनीच रचलाय.
म्हणजे आजोबा, आजचा आपला हा मल्टीकल्चरल आणि बिझनेस हब असलेला MAHARASHTRA याच सातवाहन आर्किटेक्चरवरती उभा आहे. प्रिया, मला आत्ता कळलं हा तुला हा विषय का आवडतो ते.
<laughs> बरं वाटलं मला हे ऐकून आकाश.
बाळांनो, वारसा फक्त इमारतींचा नसतो.
तो विचारांचा आणि जगण्याच्या पद्धतीचाही असतो.
आजोबा, आज तुम्ही खूपच मोलाची माहिती दिली.
खरंच आजोबा, सिस्टम क्रॅश झाली ना तर रिबूट करता येते, पण हा इतिहास करप्ट झाला तर आपण खूप काही गमावून बसू. हा, आता मी सातवाहनांबद्दल नक्की वाचणार.
<laughs> नक्की वाच. हे बघ, पण फक्त वाचून थांबू नकोस. MAHARASHTRA त नाणेघाट, पांडवलेणी अशा खूप ठिकाणी सातवाहनांच्या पाऊलखुणा आहेत. तिथं जा, इतिहास समजून घ्या सगळे. तोच तुम्हाला वर्तमानाकडे पाहण्याची व्यापक दृष्टी देईल.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे akashvanidiwali@gmail.com. दीपवाणी संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, निवेदन गौरी देशमुख.